इन्व्हेस्टमेंटमध्ये फक्त प्रॉफिटच नाही तर एका रुपयामागे किती प्रॉफिट हे सुद्धा महत्त्वाचं आहे आणि हेच दाखवते प्रॉफिटेबिलिटी इंडेक्स. म्हणजे प्रॉफिटेबिलिटी इंडेक्स म्हणजे जर आपण एक रुपया इन्व्हेस्ट केला तर त्यामागे आपण किती प्रेझेंट व्हॅल्यू कमवतो हेच तर आहे प्रॉफिटेबिलिटी इंडेक्स. तर याचा फॉर्म्युला आहे profitability index is equal to present value of future cash flow divide by initial investment. For example, आपण एखाद्या प्रोजेक्टमध्ये एक लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केले आणि तीन वर्षाचा कॅश फ्लो आहे चाळीस हजार, पन्नास हजार, साठ हजार आणि इंटरेस्ट रेट आहे म्हणजे डिस्काउंट रेट आहे टेन पर्सेंट. जर तेव्हा तुम्ही कॅल्क्युलेशन कराल, फ्युचर कॅश फ्लोला प्रेझेंट व्हॅल्यूमध्ये कन्वर्ट कराल तर तुम्हाला अमाऊंट मिळेल एक लाख बावीस हजार सातशे अठ्ठावन्न. आणि जेव्हा तुम्ही फॉर्म्युला अप्लाय कराल present value of future cash flow divide by initial investment म्हणजे एक लाख बावीस हजार सातशे अठ्ठावन्न डिवाइड बाय एक लाख, तर तुम्हाला आन्सर मिळेल one point two two seven times. म्हणजे जर तुम्ही एक रुपया इन्व्हेस्ट केला तर तुम्ही one point two two seven times कमवू शकता. लक्षात ठेवा, प्रॉफिटेबल इंडेक्स जर एकपेक्षा जास्त असेल तर प्रोजेक्ट ॲक्सेप्ट करा आणि प्रॉफिटेबिलिटी इंडेक्स एकपेक्षा कमी असेल तर त्याला रिजेक्ट करा. हेच होता प्रॉफिटेबिलिटी इंडेक्स. तर असंच कॉमर्सचं नॉलेज वाढवण्यासाठी मला फॉलो करा आणि शिकत राहा कॉमर्सचं स्मार्ट नॉलेज.